हे बघा, हा खेळ बघून ठेवा. दुसऱ्या राऊंड मध्ये कोणत्या महिलांना यायचा असेल, काही करता काय असते पहिले बघू. हा, दुसऱ्या राऊंड मध्ये यायचं असेल तर या. तोपर्यंत आता खेळ बघा. खेळ एकदम सोपा आहे. इकडे लक्ष द्या माझ्याकडं. खेळ एकदम सोपा आहे. तुम्ही बाटलीत पिता का ग्लासात पिता? हा, ग्लास मध्ये पिता.
ग्लासात.
दिवसातून किती वेळा? तुम्ही बाटलीत पिता का ग्लासात? ग्लासात पिता.
ग्लासमध्ये.
तुम्ही बाटलीत पिता का ग्लासात पिता? मॅडम, ग्लासात. काय काय पण
ग्लासमध्ये पाणी पितोय.
ओके, मी पण पाणीच बोलतोय. जरा या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आता या घ्या, तुम्हाला पाणी पियाचं आहे हा, मी सांगेन तेव्हा. घ्या पटकन ग्लास भरून घ्या. फुल भरा, फुल फुल भरा. पियाचं आहे हा, सांगेन तेव्हा. ए बाबा, पियाचा पाणी आणलाय ना? हो बोलतात सगळं. ए पियाचा पाणी आहे ना? हा ना, पण पियाचं आहे तुम्हाला. मी 1 2 3 स्टार्ट बोललो का पाणी पियाचं आहे? हा हा. आता उभे आहेत बरोबर, थोडेसे अशा सारखा. हा, बादली बाजूला घ्या. आता गेम एकदम सोपी आहे. तुम्हाला काय करायचं आहे, मी 1 2 3 स्टार्ट बोलेन. स्टार्ट बोललो तर तो ग्लास तुम्हाला काय करायचा आहे? काय करायचं आहे? पियायचं आहे. बोला थोडं, काय करायचं आहे? पियायचं आहे. पियायचं आहे. पियायचं आहे. काय करायचं तुम्ही? पियायचं, पियायचं आहे ना? तुम्ही का थांबा तुम्ही. बघा, सुरुवात करायच्या आधी तुमच्यातून उखाणा कोण घेईल पटकन हात वर करा. चला, उखाणा कोण घेईल पटकन? चला घ्या उखाणा, सुंदर उखाणा. ऐका हा, ऐका.
चांदीच्या तबकामध्ये खडी साखरेचे खडे, नंदकुमार रावांचं नाव घेते आपल्या सगळ्यांच्या पुढे.
वा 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 वा, जोरदार टाळ्या. आता ह्यो ग्लास भरून घ्या. बघा कमी आहे. ग्लास भरून घ्या पूर्ण. ग्लास बघा, पूर्ण बघा. ग्लास पूर्ण भरून घ्या. पंच म्हणून या, बाकीचे पण एक दोन. हा, आता मी 1 2 3 स्टार्ट बोलन. हा, तुम्हाला काय करायचं आहे? ग्लास डोक्यावर ठेवायचा आहे.
हा, आणि ते सचिन भाऊ आहे ना, सचिन भाऊ आहेत ना तिथं? सचिन भाऊ, तुम्ही हात पुढे करा. सचिन भाऊला टाळी द्यायची, ग्लास डोक्यावर ठेवायचा. ऐका व्यवस्थित, ग्लास डोक्यावर ठेवायचा, ग्लासाला हात लावायचा नाही. ग्लास भरून घ्या, ग्लास भरून घ्या, ग्लास भरून घ्या. हे अर्धा अर्धा ग्लास आहे तुमचा, भरून घ्या, ग्लास भरून घ्या. हे बघा, हे फुल भरलं का नाही? इकडं आबा बाबा बाबा, ह्यो काय हे पेला का काय? अर्धा पाणी, हे अर्धा पाणी संपवला आधी, तर मिक्स करा ठेवलाय. घ्या. घ्या. नाही म्हणजे थंडा गरम पाणी मिक्स असा घ्या, तो मिक्स करून घ्या. साधा पाणी टाका त्याच्यात. यायचं आहे. जी ताई तिथं जाऊन हाताला टाळी देऊन ही लाईन पहिल्यांदा तुमच्यापैकी क्रॉस करेल, ती या राऊंड मधली काय असेल? विजेती. काय असेल? विजेती. सावकाश जा, जपून जा, व्यवस्थित जा. गडबड केली तर ग्लास खाली पडेल. ग्लासाला हात लावायचा नाही. ओके, रेडी आहेत का सर्व? हा, ओके. 1, 2, 3, थांबा. स्टार्ट बोललेलं नाही, पाय मागे घ्या. स्टार्ट बोलले ना. 1, 2, मागे या, लाईनच्या मागे या, लाईनच्या मागे या, मागे या, मागे या. ताई तुम्ही पहिल्या 1 नंबरच्या लाईनच्या मागे. 1, पाय मागे घ्या, पाय मागे घ्या. 1, हात खाली, हात खाली, हात खाली, हात खाली. हात लावला तर बाद होती ना. 1, 2, 3, थांबा. 1, 2, 3, स्टार्ट. हाताला, हाताला जोरात नका मारू. हा, हलूच मारायचा आपण. हा, ओके. चला बघू कोण पहिली लाईन क्रॉस करते. बघू लवकर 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 लवकर. पडला. हा, या ताईचा आलेला आहे, या ताईचा आलेला आहे. तुम्ही आल्याबरोबर पण तुम्ही वेळेवर गडबड केली ना, ग्लास पडला. हा, ओके. ताई तुम्ही इकडे या. हा, ग्लास जमा करा. चला बाकीच्या बाजूला व्हा. अजून दुसरा कोणाला हा राऊंड खेळायचा आहे का? नाही. ओके, मग या खेळाच्या विजेत्या या काही ठरलेल्या आहेत. ताईसाठी जोरदार टाळ्या वाजवा. नाव बोला.
दीपाली अनिकेत परब.
हा, माहेर. हा, घ्या सुंदर उखाणा घ्या पटकन, घ्या पटकन. माईक पकडा, माईक पकडा. इकडे इकडे इकडे, उजेडा द्या, उजेडा द्या. इथे इथे घ्या. नका तिकडे नका बघू, इकडे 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 बघा यांच्याकडे. घ्या. उखाणात नाही आहे. लग्न कधी झाला तुमचा? 23 ला. लगीन करून आल्या ना, आतमध्ये प्रवेश कसा काय केला? मग तेव्हा तो तोच घ्या, आम्ही ऐकायला नव्हतो तेव्हा. घ्या घ्या पटकन.
या पटकन बोला. बोला.
काय काय सगळे बोलू सांग दुकानाचा काय बोलू.
या बोला. हा.